नमस्कार, मी पल्लवी. Janchalval News विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा. शिंदेंच्या पराभवासाठी आपण पूर्ण ताकद लावणार असून उदयनराजेंना मोठ्या मताधिक्याने आपण निवडून आणणार असल्याची ग्वाही माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
गतवेळच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले यांच्या विरोधात निवडणूक लढलो होतो. या पंचवार्षिक निवडणुकीत कदाचित मी उदयनराजे भोसले यांच्या प्रचारात व्यासपीठावर दिसणार नाही, मात्र पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचे काम करणार असल्याची भूमिका माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केली आहे. दरम्यान मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्याचा आरोप झालेल्या शशिकांत शिंदे यांना योग्य वेळेला कारवाईला सामोरे जावे लागणार असल्याचे सूचक वक्तव्य त्यांनी केलं आहे. पाटील म्हणाले, मागील लोकसभेला माझ्यासारख्या माथाडीच्या नेत्याला शशिकांत शिंदे यांनी विरोध केला होता. कार्यकर्त्यांची चुकीच्या पद्धतीने अडवणूक करून माझ्या विरोधात प्रचार केला होता. त्यामुळे माझा गतवेळच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. या लोकसभा निवडणुकीत शशिकांत शिंदे यांच्या पराभवासाठी पूर्ण ताकद लावणार असून उदयनराजे यांना मोठ्या फरकाने निवडून देणार आहे. दरम्यान मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाळासाहेब सोळसकर, शशिकांत शिंदे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. तरी देखील पणन महामंडळ यांच्यावर कारवाई करत नाही. शशिकांत शिंदे अनेक ठिकाणी घोटाळा झाला नसल्याचे सांगत आहेत. ते एवढे स्वच्छ आहेत तर पुरावे घेऊन चौकशीला सामोरे जावे. त्यामुळे शशिकांत शिंदे यांच्यावर घोटाळ्याचे आरोप झाल्याने त्यांनी आत्मपरीक्षण करून निवडणुकीतून अर्ज माघार घ्यावा, असेही श्री पाटील म्हणाले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, विकास गोसावी, विठ्ठल बलशेटवार उपस्थित होते.
जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा. एक.